अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
पत्रकार परिषद घेण्यामागे आमचा उद्देश असा आहे की महाराष्ट्र राज्याच्या मत्स्य व्यवसाय मंत्री आणि केंद्रीय माजी मंत्री माननीय राम नाईक यांच्या अध्यक्षतेखाली मत्स्य विकास धोरण ठरविण्यासाठी जी एक म- मंत्रालयामध्ये म- सभा झाली, त्या सभेमध्ये मत्स्य विकास धोरण कसं असावं या बाबतीत साधक बाधक चर्चा झाली. परंतु मत्स्य व्यवसाय करण्यामागे जे प्रकार आहेत, उदाहरणार्थ गिलनेटधारक, मग त्यांच्या बाबतीत कसं काय धोरण असावं, तर ते सर्वांना क- कळावं, म्हणजे हे बा धोरण ठरवत आहेत, आम्ही सुद्धा त्याचे एक हिस्सेदार आहोत मच्छीमार. उद्या न्हय तियानीवाले न्हयवाले यांचं पण धोरण त्याच्यामध्ये ठरवलं जाणार आहे. म्हणून ही त्यांना जन जागृती करण्यासाठी त्या मच्छीमारांना ही पत्रकार आम्ही जाहीर ज- पत्रकार घेणार घे घेत आहोत. आता गिलनेटधारक जसे आहेत या जिल्ह्यामध्ये, तसे फिशिंगवाले म्हणजे ट्रॉलरवाले सुद्धा आहेत, त्यांचंही धोरण यामध्ये ठरणार आहे. तेव्हा त्यांनीसुद्धा आपली भूमिका, त्यांचे जे प्रतिनिधी असतील ट्रॉलर मालक संघटना वगैरे, तर त्यांनीसुद्धा या मत्स्य विकास धोरणावर त्यांनी पण मस हे माहिती दिली पाहिजे, सरकारला कळवलं पाहिजे. आता त्यानंतर मिनी पर्शियन आहेत या जिल्ह्यामध्ये, ते मिनी पर्शियनवाल्यांनी आपलं सुद्धा धोरण किंवा त्यांना परवानगी मिळत नाही आहे, ती परवानगीसुद्धा लायसन्सची परवानगी मिळत नाही, ती सुद्धा त्यांचे त्या बाबतीत त्यांनी मागणी करावी. प-, पर-, पर्शियनवाले आहेत त्यांचीसुद्धा लायसन्स रिन्युअल केलं जात नाही किंवा त्यां-, त्यांना परवानगी आज मिळत नाही आहे. असे हे तसेच हुक फिशिंग आहे, असे जे फिशिंगचे जे प्रकार आहेत ह्या सगळ्या लोकांना असं असं मत्स्य विकास धोरण ठरतं आहे आणि त्या बाबतीत आपली भूमिका काय आहे ही कळण्यासाठी हे आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. आणि त्या त्या मच्छीमार सहकारी संस्थेने सुद्धा आपला याबाबत अभिप्राय द्यायचा आहे. सगळ्या लोकांच्या या फिशिंग प्रकाराच्या सगळ्या बाबतीत हेही त्यांनी आप-, सोसायटीने पण आपलं निवेदन स-, सहाय्यक मत्स्य संचालक मालवण इथे जरी जमा केलात तरी काही हरकत नाही. म्हणजे तुम्हाला मुंबई इथे जाऊन, अ, ते जमा करायचं आहे तुमचं निवेदन असं नाही आहे. फिशरी डिपार्टमेंट आणि त्याला सरकार, महाराष्ट्र सरकारने मुदत दिलेली आहे सहा ऑगस्ट, सहा ऑगस्ट पूर्वी हे दिलं पाहिजे मग आपला अभिप्राय प्रत्येकाने. आणि ते सुद्धा देताना एक हजार शब्दांची मर्यादा दिलेली आहे. एक हजार शब्द असायला पाहिजे आणि सहा ऑगस्टपूर्वी त्यांनी ते आपलं म्हणणं, अभिप्राय या बाबतीत मत्स्य विकास बाबतीत प्रत्येक मत्स्य व्यवसाय प्रकारबद्दल प्रत्येक संस्थांनी त्यांच्या त्या संबंधातले व्यवसाय संदर्भातले प्रतिनिधी जे आहेत त्यांनी असं हे अभि-, अभिप्राय दिला पाहिजे. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हा नियोजनच्या बैठका होतात, परंतु मच्छीमारांना मात्र त्या जिल्हा नियोजनमधून काही असा फारसं लाभ मिळत नाही आहे. जसा शेतकऱ्यांना या जिल्ह्यामध्ये मिळतो तसा मच्छीमारांना सुद्धा जिल्हा नियोजनमधून मिळालं पाहिजे. आता आम्हाला मच्छीमारांना जाळी देण्याचं ठरवलं होतं जिल्हा नियोजन करून, परंतु अद्याप त्याची काही पूर्तता झालेली नाही आहे. तरी शासनाच्या प्रतिनिधींनी, पालकमंत्र्यांनी याबाबत लक्ष घालून जिल्हा नियोजनमधून आम्हाला काही मच्छीमारांना लाभ देता येईल का याचा विचार केला पाहिजे. आता शेतकऱ्यांना तुम्ही ताडपत्री देता काही काही कारणासाठी, आमच्या पण होड्या आहेत, बोटी आहेत, त्यांना पण ताडपत्री लागते बाबा बोट झाकायला, त्यांना पण वल वल्ले वले लागतात, नांगर लागतात. ही सुद्धा जिल्हा नियोजनमधून जर आमच्या मच्छीमारांसाठी व्यवस्था झाली तर आमचा मच्छीमार समृद्ध होईल थोडाफार, त्यांचा आर्थिक बोजा त्यांच्यावर पडणार नाही. म्हणून जिल्हा नियोजनमधून सुद्धा आम्हाला याचा लाभ मिळाला पाहिजे मच्छीमारांना. तसेच जिल्हा परिषदमधून सुद्धा आम्हाला काही शासनाने लाभ दिलेला नाही. जशी सभापती जिल्हा परिषदमध्ये सभापती ही पदं असतात, सभापती, अमुक सभापती, बांधकाम सभापती, दुग्ध व्यवसाय सभापती, पण आम्हाला जिल्हा परिषदने आजपर्यंत मत्स्य व्यवसाय सभापती पद दिलेलं नाही. त्याने शासनाला आमची विनंती आहे की ते मत्स्य व्यवसाय सभापती पद पण आम्हाला, अ, धा-, नव्याने धारण करावं, जेणेकरून आम्हाला जिल्हा परिषदेचा सुद्धा मच्छीमारांना लाभ मिळेल, अशी आमची शासनाकडे कळकळीची विनंती आहे.
मत्स्य धोरण ठरवायचं आहे, त्यासाठी अभिप्राय मागितले आहे.
बरोबर.
तर त्यासाठी मी एक माझा अभिप्राय देतो की मी आज पन्नास वर्ष मच्छीमारी धंदा करतो आहे. मी ब- बारा नॉटिकलच्या आतही धंदा केला आणि बारा नॉटिकल मैलच्या बाहेरही झेडपर्यंतही trawling, gillnet, hook hook fishing याने धंदा केला. पण बारा नॉटिकलच्या बाहेर मला कधीही प्रॉफिटमध्ये धंदा झाला नाही, कधीही माझा प्रॉफिटमध्ये धंदा झाला. बारा नॉटिकलच्या बाहेर एवढी मत्स्य संपत संपत्ती आहे, पण ती आम्हाला काढताच येत नाही. तर माझं असं म्हणणं आहे, माझा असा अभिप्राय आहे, या बारा नॉटिकलच्या बाहेर खोल समुद्रात ई झेडपर्यंत फक्त एल ई डी लाईटनेच प्रॉफिटमध्ये मच्छीमारी केली जाऊ शकते. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने आपलं धोरण ठरवताना एल ई डी लाईटवर बंधन न घालता त्या-, त्याला, त्याला मुक्तपणे करू द्यावी. नाहीतर मला महाराष्ट्र शासनाने असा एकही धंदा त्यातला मच्छीमारीचा प्रकार दाखवावा की तो मत्स्यसंपदा त्या ब-, बारा नॉटिकलच्या बाहेर येईल, झेडपर्यंत खोल समुद्रात तो काढता येईल, ती मत्स्यसंपदा काढता येईल. नाहीतर आजपर्यंत ही एवढी म-, अवाढव्य मत्स्यसंपदा आहे तिथं, ती कोणीही मारू शकत नाही, कोणीही काही करू शकत नाही त्याला. हे मग ती काय उपयोगाची, ती केव्हा काढणार महाराष्ट्र शासन, कशा, कशा प्रकारे काढणार हे मला त्या-, त्याने दाखवावे. त्यामुळे या येत्या मत्स्य धोरणामध्ये एल ई डी लाईटला एल ई डी लाईट बारा नॉटिकलच्या बाहेर परवानगी दे-, द्यावी असं माझं मत आहे.
मत्स्य धोरण ठरवत असताना शासनाने स्थानिक जो मच्छीमार आहे त्याला केंद्रबिंदू करावं अशी आमची इच्छा आहे. बाहेरून जे ट्रॉलर येत आहेत, पर परप्रांतीय जे ट्रॉलर या ठिकाणी धुडगूस घालत आहेत त्यांच्यावर बंधनं आणावी. मगाशी जे अध्यक्षांनी सांगितलं गिलनेट धारक, या जिल्ह्यात गिलनेट धारकांची संख्या जास्त आहे, त्यांना संरक्षण द्या देण्यात यावं अशी आमची मुख्य.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.